नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं SY graphics या यूट्यूब चॅनेलवर. तर भावांनो, सुंदर असं मैदान पार पडणार आहे मौजे तांबे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य बैलगाडा जंगी शर्यत, ओपन बैलगाडा शर्यत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केले आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी याची नोंद घ्यावी. तर भावांनो, मैदान आयोजित केलेलं आहे शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025. तर भावांनो, वळूया आता आपण आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे. तर भावांनो, बकासूरचा पैरा कोणासोबत असेल हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भावांनो, सातारा भागात मैदान म्हटलं की बकासूर आणि महबेची जोडी ही जोडी फेमस आहे. तर बकासूरचा पैरा हा महब्यासोबतच असेल असं आपणास वाटत असेल. तर भावांनो, महिब्या आणि बकासूर ही जर जोडी पळावी असं जर आपल्याला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. महिब्या आणि बकासूर पळावं यासाठी जास्तीत जास्त कमेंट करा. ती कमेंट आपण त्यांच्यापर्यंत नक्की पोचू. ही गाडी पळावी का तांब्या मैदानामध्ये? आता 4 तारखेला जे मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये ही गाडी पळावी का यासाठी कमेंट करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या कमेंटवर काय प्रक्रिया, काय बोलतायत, पैरा नक्की कोणता आहे बकासूरचा, काय आहे नेमका अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहोत.